मला आवडणारं काही स्वतःच्या स्वभाव दोषी असू शकेल, पण थोडंसं आधुनिक बोलायची सवय आहे म्हणून थोडंसं बोलतो आणि थांबतो. या देशाच्या स्वातंत्र्याकरता अनेकांनी ज्यांनी आहुती दिल्या, भाऊ थोडासा मॉनिटर देता, त्यातलं एक मोठं नाव म्हणजे साने गुरुजी. नाव ऐकलंय आपण? नाव काय? साने गुरुजी. त्यांचं नाव सांगाल कोणी आपल्याला? पूर्ण नाव माहीत आहे? पांडुरंग सदाशिव साने, कोकणातले मूळचे. त्यांचं नाव पांडुरंग होतं, पण आई त्यांना लाडानं हाक मारायची. लाडाची हाक काय म्हणते? आईची लाडाची हाक काय होती? श्याम. काय नाव होतं? पुस्तक वाचलंय? पुस्तकाचं नाव? हा बोला ना, बोला ना, पुस्तकाचं नाव? हा मला वाटतं चला, लाडाचं नाव असतं आपल्या आईचं. लाडानं आई म्हणते ना, माझं दादू, माझी दिदू, माझी सोनू, माझं आछड, माझं बछड, माझा वाघ, माझा राजा. वाघाचा ठाणे पुणे पट्टा असू द्या ना, बघता काय माझ्याकडं. <laughs> पण तरी आई काय म्हणते? माझा सोन्या, सोन्याचा तुकडा. आई श्याम म्हणायची. श्याम. एक वाक्य बोलून जातो. माझ्या आयांनो, आपल्या दादाचं दिदीचं नाव चांगलं ठेवा. नावात काय नावात काय असं म्हणू नका. जर नाव कळलं नाही आणि गाव कळलं नाही तर येणाऱ्या काळात असे दाखल्यावर नावं वाचायला मिळतील, नारायण अब्दुल डिसूजा. नाही कळलं जाऊ द्या, पहाटेपर्यंत कळेल. सगळंच कळेल असं काही नाही, पण काळ बदलतोय. जागे व्हा, जागे व्हा, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान. आई म्हणायची श्याम. थोडासा नाजूक प्रसंग आहे, समारोप करायचा आहे मला या मुद्द्याला. चार साडेचार वर्षाचा श्याम होता. ऐकताय ना आपण माया माऊल्याव? चार साडेचार वर्षाचा श्याम होता. आणि पूर्वी घरात ते कोकणातली चौमौळी घरं, आंघोळीची जागा असायची, त्याला काय म्हणायचं? मोरी. आता मोरी म्हणायची चोरी झाली हे की नाही मोहन दादा? हा, पण मोरी हा शब्द बरोबर आहे. श्यामला आंघोळीला मोरीत नेण्या अगोदर आईनं घर सारवलं होतं. घर सारवायला काय असायचं? शेण. आता टाईल्स फरशा आल्या, त्या टाईल्स फरशा पुसायला मशीन आले तरी सुद्धा कमरेत गॅप पडतोय, फक्त मेंदूत पडू देऊ नका. आईनं कळेल हळूहळू, जाऊ द्या. आईनं शेणानं घर सारवलं होतं गड्या, शेणानं. आणि श्यामला आंघोळीला नेलं, मोरीमध्ये श्यामला आंघोळ घातली. चार वर्षाचा श्याम, ऐका संपलंय माझं कीर्तन. आणि सांगितलं श्याम जा खेळायला.
घर सारवलेल्या शेणावरून चालत निघाला श्याम. ऐका ना, आणि शेणावरून चालताना शेणानं पाय माखला, बरोबर ना? माखलाच म्हणायचं ना? किंवा पायाला शेण लागलं, पायाला शेणाची शी लागली. मागल्या पाऊली आला, आई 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 माझ्या पायाला शी लागली, आई माझा पाय घाण झाला. मागं गेली आई, मोरीमध्ये श्यामचा हातावर हा, पायावर हात फिरवला, पाणी टाकलं आणि आईनं तळ हातानं तळपाय धुतला, श्यामचा पाय धुतला. पण श्याम म्हणतो, आई ग मी घाणीवर शेणावर पाय देणार नाही. आई येती, आई मी शेणावर घाणीवर पाय देणार नाही. आईनं डोक्यावरचा पदर खाली टाकला. माझ्या आयांनो ऐका, माझ्या दादांनो ऐका, आईनं डोक्यावरचा पदर पायाखाली टाकला आणि श्यामला म्हणते, श्याम बाळा तुझ्या पायाला शेण घाण लागू नये ना, माझ्या साडीच्या पदरावर पाय दे. श्यामनं साडीच्या पदरावर आईच्या पाय दिला. आईनं श्यामला उचललं, ओट्यावर आणलं, कपडे घातले, डोकं पुसलं, उड्या मारतोय, खेळतोय. आई जवळ आलेला श्याम आईला तळपाय दाखवत बोलतो, आई ग, ए आई बघ ना माझा पाय किती छान आहे, आई ग माझ्या पायाला घाण लागली नाही. आणि तो तळपाय दाखवतो, ब्राह्मणाचं पोरग, लाल चुटूक पाय, आणि तळपाय दाखवणाऱ्या श्यामला आईनं मांडीवर बसवलं. ऐका, आणि आई हळूच कानात बोलते, आई हळूच कानात बोलते. माझ्या आयांनो, आपल्या मुलाच्या, मुलीच्या, नातवंडांच्या, नातीच्या कानात बोला. ज्या आईनं मुला मुलीच्या नातीच्या कानात बोललं ना, ते मुलं मुली नातवंड समाजात आणि गावात आई बापाची मान खाली जाऊ देणार नाही. आईनं कानात बोललं पाहिजे. ऐका ऐका, आई हळूच कानात बोलते, श्याम ए श्याम, या कुशीतून मी जन्म दिलाय रे तुला, हे जग दाखवलंय. ए श्याम, तुझ्या पायाला शेण लागलं, तुझ्या पायाला शी लागली, तुझ्या पायाला घाण लागली, मी पाय धुतला रे. आणि श्याम तुझ्या पायाला पुन्हा घाण लागू नये ना, या आईनं डोक्यावरचा पदर तुझ्या पायाखाली टाकला. का? माझ्या श्यामच्या पायाला घाण लागू नये. श्याम ऐक ना, ही आई तुझ्या कानात सांगते, पायाला घाण लागल्याची जर इतकी काळजी घेत असेल ना, तर श्याम फक्त एक ऐक, या आईचं एक वाक्य ऐक, श्याम शेवटच्या श्वासापर्यंत फक्त तुझ्या चारित्र्याला आणि मनाला घाण लागू देऊ नको, जग तुझी कीर्ती गायल्याशिवाय राहणार नाही.
वा.
मन.